नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर छानशी सुरुवात छानच्या सकाळी आता माझी रुटीन स्टार्ट होईल, तर छानशी सुरुवात करू आपण. आणि गायुराणी काय करते, अंधारा करून ठेवलेला आहे तिकडे बघा. आणि सर्वजण आराम करायला लागले, जावे बापू गेलेत, माझे कामं चालू आहेत आणि आता मी कामं करणार आहे. गायुराणी उठली का नाही, काय कामं करून देत नाही. थ्रेडिंग खूप वाढलेली आहे. तर चला आता काय स्टार्ट करते मग करण्यासाठी. मी घेऊन आले हे बॉटल. तर हे घेते कैची आणि दुसरी एक वस्तू आणते. एक म्हणजे हे आणलेलं आहे कुलिंगचं हे आपलं. खूप दिवस झालं, एक दिवस गाईला हात धुवायला दिलं नाही की लय ही करती, लय भोंगा पसरून ठेवती. तर या कामं केलेली सुखाची आहेत. हे झाडू बिडू लावायचा ठेवलेला आहे. राणी साहेब आपली झोपलेली आहे. थोडंसं खाली करते कॅमेरा, म्हणजे तुम्हाला पण दिसा नाही. हां, आता बघा, अजून करू का? एक मिनिट. हां, तिरपा झालेला होता. तर खूप दिवस झालं ही आणि पैसे वाचवण्यासाठी आणि चांगलं पण असतं बरं का. ह्याची किंमत खूप दिवसाची आहे. ही बॉटल 110 का किती 11 रुपये झालेली आहे. ही 101 रुपयाची झाली तेव्हा मी घेतलेली आहे डेटॉलची बॉटल. तर चला आता मी कटिंग करते. डेटॉलचं पॅकेट पाऊच घेतलं का नाही तर स्वस्ता पडतं. ठीक आहे, पाऊचचं पॅकेटचं रेट आहे, हां इथं बघा रेट आहे 45 रुपये, 63 आहे काटून 45 म्हणजे हे आहे. आणि एवढंच लिक्विड निघतं बरं का.
हँडवॉशचं पाऊच घ्या. आणि जे आता माझे नवीन बघत असाल माझ्या बहिणींना सांगते, हँडवॉशचं आपण पाऊच घेतलं ना, कुठलाही घेतलं ना, डेटॉलचं म्हणा, लायझॉन का त्याचं, आणि खूप काही असे वेगवेगळे भेटतात. मग पाऊच घेऊन आपण बॉटल पहिलीच घेऊन एखादी ठेवायची, ती वापरायची आणि त्याच्यात नुसतं पाऊच घ्यायचे आणि टाकायचे, कारण पैसे वाचतात. हे मी अशीच बचत करते. ठीक आहे, तर चला आपलं हे आता हँडवॉश भरून रेडी झालेला आहे. गायू बी.
तर मिक्सर बघा किती घाणी घाण झालेला आहे आपला, खूप घाणी घाण झालेला आहे, एवढी घाणी घाण आहे. त्याला आज ना त्याला कूलिंग आहे ना, आज जाऊन देत नाही पाणी. ठीक आहे, चिंता नका करू. हो, थोडंसं ना पुसून घेऊया छानपैकी. दुसरा पण कपडा आणते.
तर मिक्सर आता साफसफाई करूया. कूलिंगचं घेतलेलं आहे मी. आता काय नाही, नुसतं थोडंसं लावायचं, स्वच्छ क्लीन करून घ्यायचं. एक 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 करातलं करत असते. तर आता गाय हँडवॉश धुईल, सोनू धुईल, पिलू धुईल, कारण का हँडवॉश नसलं की झालं आणि जातंय किती दिवस. बोटल आणा, बॉटलमध्ये पण तेवढंच मिळतं आणि एक पाऊच घेतलं की तेवढंच भेटतं. तर <clears throat> म्हणून मी पाऊच घेऊन भरत असते. आणि हे हे बघा, मी मिक्सरला साफसफाई करत असताना चम्मच या कैचीचा इस्तेमाल करायचा. त्या आतल्या साईडला आपण मिक्सरमध्ये बारीक करतो मसाले वगैरे काही, मग तर एखादा ठेम गळला या आपले मिक्सरच्या भांड्याचं काळं डाग लागला आतल्या साईडला, मग ते निघून जातं. त्यासाठी चम्मच, स्क्रूड्रायव्हर नाहीतर हे कैची, हे सगळे ना यूज करून मी पुसून घेते आतल्या साईडला. तर चला, तार पण पुसते आणि झालेला आहे बटन पण.
बघू शकता तुमच्या जयूचे आता हे क्लीन केलेलं आहे व्यवस्थित, कारण आता आपण कुरड्यासाठी ह्याच्यासाठी यूज केलेलं भरपूर, म्हणजे पापड बिपड हे. तर चला, जयूचा मिक्सर साफ होऊन रेडी झालेला आहे, बघू शकता. आणि हे बघा, किती वर्ष झाले माझ्या मिक्सरला सांगा? 11 वर्ष पूर्ण झाले, 12वं वर्ष लागलेलं आहे. तरी मिक्सर माझा जसा आहे तसाच आहे. तर चला, एका हाताने यूज करत आहे, कारण यूज केलं आणि आपल्या हातात असतं ठेवायचं. तर बघू शकता तुम्ही. तर आता पापड बिपड बनवताना खूप लाग गरज होती, त्यावेळी जास्त इस्तेमाल झालेला आणि साफसफाई केली नव्हती. तर झालेला आहे साफसफाई करून, डेटॉल पण भरून झालेला आहे.
तर आता फटाफट झोपले तर करून घ्यायचं कामं, कारण का नाही हे मिक्सरचं भांड आहे ना, त्याचा झाकण्यासाठी मी एक नवीन कपडा घेतला, कारण तडका वगैरे लावतो ना तर डाग नको पडायला. तर झाडू पण मारून घेते. जी हँडवॉशचं ठेवते बाथरूममध्ये, कुलिंगचं ठेवते आतल्या साईडला. तर बघू शकता, हॉलमध्ये ठेवलं आणि कपडा ठेवते किचनमध्ये, <coughs> कैची ठेवली, कपडा ठेवला, असं जागोजाग. आता झाडू मारते फटाफट. कसं आहे माहिती आहे का, झाडू पूर्ण सगळीकडून मी झाडू लावून आणलेला आहे, फक्त डायनिंग हॉलमध्ये राहिलेला आहे, तर तिथंच मी आता करत आहे. तर आता ही हॉल बघा, तर असं मात्र पहिली आली तर किती डाग होतं. आता एक बार झाडू मारला आणि पोछा मारला का नाही, पांढरी खड असते आपली फरशी, आणि पायपुसणे शिवलेत का नाही दोन, त्या पण खूप छान आहेत, कारण घरच्या शिवलेल्या आहेत ना. पाणी बाथरूमचं आपलं पाणी म्हणा, वॉशरूमवरून आलं की असतं ते बाहेर नेते झाडू गॅलरीत आणि गॅलरीतलं मारून मग बकेटमध्ये भरते. ही तुटलेली बकेट दिसते ना, ती डस्टबिन बनवलेली आहे, आता फेकून देते. दुसरी एक आहे तिला बनवायची. तर झाडू मारलाय बरं का बाहेर आतुला सगळं.
तिघं पण शांत झोपलेले आहेत. मम्मीची कामं झाली आणि झाडू बिडू सगळं करून घेतलं किचनमधलं सगळं. आता भांडी घासते. सगळ्या रूममधले झाडू लागलेत, ह्याच्यामधलं पण लागले, गॅलरीतलं. तर उठवते हळूच, अजून टाईम आहे म्हणलं झोपले झोपले. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.